नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राम मंदिर उद्घाटनाच्या निमंत्रणाबाबत बोलताना खासदार संजय राऊत म्हणालेत, आम्ही आमंत्रणाची वाट पाहत बसलो नाही. भारतीय जनता पक्षाचा हा कार्यक्रम आहे. सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्टच्या परेडचा हा कार्यक्रम नाही. हा पक्षाचा कार्यक्रम आहे. त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा झेंडा त्यांना फडकवू द्या. अशा कार्यक्रमाने प्रभुराम यांना त्रास होईल आणि ते पुन्हा वनवासात जातील, असं कृत्य करू नका. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात शिवसेना आहे. महाराष्ट्रात शिवसेना मोठा पक्ष आहे आणि काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे, म्हणून त्यांच्या मोठ्या नेत्यांसह उद्धव ठाकरे चर्चा करत आहे. आम्ही तेवीस जागांची मागणी करत आहोत. चर्चा सुरू आहे. जे बोलत आहे ते कोण आहेत, त्यांचा काय अधिकार? काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे. दिल्लीत आम्ही बोलू. तेवीस जागा आम्ही लढलो होतो, अठरा जागा आम्ही जिंकलो होतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि वेणुगोपाल यांच्यात उत्तम संवाद आहे. अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदे गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या पायाखाली बसण्याशिवाय पर्याय नाही. त्यांचं अस्तित्व संपुष्टात येईल, असं राऊत यांनी म्हटलंय.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.